नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र कृषी सेवा मुख्य परीक्षा 2022 गुणांच्या फेरपडताळणीबाबत अपडेट आलेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, MPSC मार्फत एक नवीन prasidhpatra jahir झालेला आहे. गुणपत्रक, स्कॅन उत्तरपत्रिका व गुणांच्या फेरपडताळणीबाबत तुमचे गुण व स्कॅन उत्तरपत्रिका तुमच्या लॉग इन IDवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. तुम्हाला जर गुणांची रिटोटलिंग फेरपडताळणी जर करायची असेल तर त्यांनी वेबलिंक उपलब्ध करून दिलेली आहे. ती वेबलिंक दिनांक 30 मे 2024 पासून तर दिनांक 8 जून 2024 पर्यंत सुरू राहणार आहे. तुम्हाला जर गुणांची फेरपडताळणी रिटोटलिंग जर करायची असेल तर त्यांनी इथे प्रोसेस दिलेली आहे. गुणांची फेरपडताळणी रिटोटलिंग करू इच्छिणाऱ्या उमेदवारांना फेरपडताळणीकरिता अर्ज सादर करण्यासाठी वेबलिंक उपलब्ध करून देण्यात येत आहे. सदर वेबलिंकद्वारे विहित शुल्कासह अर्ज सादर करण्याकरिता पुढीलप्रमाणे कारवाई करणे आवश्यक आहे. रिटोटलिंग करण्याची प्रोसेस: ऑनलाईन फॅसिलिटीजमध्ये रिटोटलिंग ऑफ मार्क्स या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही फॉर्म भरताना जो मोबाईल नंबर टाकला होता तो तिथे एंटर करा. तुम्हाला एक OTP येईल, तो OTP तिथे टाका. नंतर रिटोटलिंग संदर्भात एक लिंक येईल, त्यावर क्लिक करा. उपलब्ध होणाऱ्या गुणपत्रातील गुणांची फेरपडताळणी करावयाची असलेल्या परीक्षेची निवड करून सेव्ह बटनवर क्लिक करावे. त्यानंतर ऑनलाईन फी भरा. ही वेबलिंक दिनांक 30 मे 2024 ते दिनांक 8 जून 2024 पर्यंत सुरू राहणार आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.